कुठल्याच समाजाच्या व्यक्तींनी किंवा म- नेत्यांनी त्याचं समर्थन केलेलं नाही, त्यांचा अ, निषेधच केलेला आहे आणि त्यांना कायद्याच्या चौकटीत जी कठोरातली कठोर शासन असेल ते करा म्हणून अशी मागणी केलेली. परंतु हे सगळे अ, असताना सुद्धा मुद्दाम राजकीय दिवसापोटी सुरेश धस आणि म- मनोज जरांगे पाटील हे नैराश्यपोटी काहीही एका समाजाला टार्गेट करून, समाजाच्या नेत्याला टार्गेट करून एक अ, जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्याच्यामुळं त्यांनी काल अ, परभणीच्या सभेमध्ये त्यांनी जाहीर अ, ब- जे म- महाराष्ट्राच्या उच्च सभागृहात बसलेले लोक आहेत, आमदार खासदार, त्यांच्या समक्ष त्यांनी वक्तव्य केलं की बाबा ह्या समाजाला आम्ही घरात घुसून मारू, ह्या समाजाचे लोक आम्ही रस्त्याने फिरून देणार नाहीत, ह्या समाजाचे नेते आम्ही फिरून देणार नाहीत. त्याच्यामुळं आज आमचा समाज भयभीत झालेला आहे. त्याच्यामुळं आमच्या समाजाची आणि अखंड ओबीसी समाजाची मागणी आहे की आज यांना वेळीच पायबंद घालायला पाहिजे आणि त्यांच्यावर हल्ला करू अशी त्यांनी आम्हाला धमकी दिल्यामुळं त्यांच्यावर कायद्याप्रमाणे रीतसीर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हाच दाखल व्हायला पाहिजे. त्याच्यामुळं आज ओबीसी समाज जमलेला.
अं, नक्कीच धनंजय मुंडे सा- मुंडेंचा जो वेळोवेळी सर्वपक्षीय नेत्यांकडून बीडमध्ये सुद्धा मोर्चा झाला, त्यामध्ये सुद्धा राजीनाम्याची मागणी करण्यात आली, यावर तुमचं काय मत आहे?
ते त्यांच्या नैराश्यपोटी मागणी करतात ते की की बुवा एक अं, त्यांचं कर्तृत्व आहे. त्यांनी आज अं, महाराष्ट्रामध्ये ते महाराष्ट्राचं एक नेतृत्व करतात. त्यांनी आज महाराष्ट्रामध्ये आज बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाचे तीन चार आमदार निवडून आणलेत. त्यांच्या पक्षाने आणि त्यांनी दखल घेऊन त्यांना मंत्रिपद बहाल केलेलं आहे, ब- दिलेलं आहे. त्यांचं कार्य पाहिलं जातं, त्यांचं कर्तृत्व पाहिलं जातं आणि यांना वाटतं की बाबा आम्हाला का नाही, आमच्या यांनाच एकाच समाजाला कसं काय बीड जिल्ह्यामध्ये मंत्रिपद भेटलं, या त्यांच्या नैराश्यपोटी त्यांची ती मागणी. त्यांना ह्या संतोष देशमुखाच्या कुटुंबाचं काही देणं घेणं नाही. त्यांना जर देणं घेणं असतं तर ते मोर्चेमध्ये हसळले नसते, खिदळले नसते. त्यांनी लोक आज त्या कुटुंबाचं दुःख आम्हाला आहे उलटं. आम्ही म्हणतो की ते कोणत्या जातीचे आरोपी असो, आरोपीला का जात धर्म पंथ काही नसतो, आरोपी ही गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, त्याला कायद्याप्रमाणे त्याला शिक्षा झालीच पाहिजे. हे आमचं बी मत आहे, त्यांचं जे मत आहे तेच आमचं मत आहे, आमच्या नेत्याचं मत आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम समाजाचं मत आहे. परंतु ते ते मुद्दा बाजूला सरकून त्या त्या मुद्द्याच्या आड जाऊन ते आमच्या ओबीसीच्या नेत्याला टार्गेट करते.
अं, अंजली दमानिया यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं की गोपीनाथ मुंडे असल्यापासून बीड जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट जातीचेच अधिकारी या ठिकाणी नोकरीला आहेत. त्यांनी वंजारी समाजाचं डायरेक्ट नाव घेऊन म्हटले आहे की गोपीनाथ मुंडे असल्यापासून की या ठिकाणी बीडमध्ये सर्व अधिकारी हे खालच्या पदापासून वरच्या पदापर्यंत हे वंजारी समाजाचेच आहेत. यावर काय म्हणणं आहे तुमचं?
आमच्या वंजारी समाजाची पोरं म- मेहनत करतात, त्यांचे आईवडील कष्ट करतात, हे मेहनत घेऊन अं, मोठ्या शहरामध्ये पुण्यामध्ये क्लासेस घ्यायला म, करतात, रात्रंदिवस जागरण करतात, अभ्यास करतात आणि त्यांचं त्या ह्या कॅटेगरीतून बी नंबर नाही लागला समजा आरक्षणातून, तर ते ओपनमधून परीक्षा देऊन एम पी एस सीच्या परीक्षा पास होऊन हे करतात आणि त्याच्यातून त्यांचे नोकऱ्या लागतात त्यांना, I P S अधिकारी होते.
शिक्षण शिक्षण.
आता मग I P S J I P S अधिकारी जे समजा सिलेक्ट करणारे जी मेन आहे एम पी एस सीचे, ते आता कोणत्या जातीचे आहेत का? का ते असे काही म- म्हणतील का हे वंजारीचे म्हणून सिलेक्ट करा? त्यांची गुणवत्ता आणि त्यांचा अभ्यास, त्यांचं हे पाहूनच ते परीक्षा पास झाले. ते अनेक चालण्याच्या परीक्षा असतात, त्याच्यातून ते अधिकारी वंजारी समाजात निर्माण होते. त्यांचा आरोप हा एकदम चुकीचा आहे. त्यांना कालच लक्ष्मण हाके सरांनी सांगितलं की बाबा तुमचा आरोप एकदम खोटा आहे, असं आमचं मत आहे.